आपण स्वच्छता निरीक्षक या पदाचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छता निरीक्षक हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे आणि याच्यामधील जी नगर परिषदेमधील भरती आहे ती तीनशे दोन पदांसाठी होणार आहे आणि याची जी एक्झाम आहे ती एम पी एस सीकडे आता गेलेली आहे. त्याच्यानंतर बघा, स्वच्छता निरीक्षक हा जो कोर्स आहे तो आरोग्यसेवक आणि बहु बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांसाठी सुद्धा आता मॅन्डेटरी करण्यात आलेला आहे आणि याचा जो सिलेबस आहे तो त्या पदांसारखा असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बघा, स्वच्छता निरीक्षक, त्याच्यानंतर आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्य बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ही जी तीन पदे आहेत याच्यासाठीचा सिलेबस आहे तो जवळपास सेम आहे. तर याच्यामध्ये जवळपास घनकचरा व्यवस्थापन हा जो मुद्दा आहे तो स्वच्छता निरीक्षकसाठी असतो आणि आरोग्यसेवक आणि बहुउद्देशीय कर्मचारी यांच्यासाठी हा मुद्दा जास्त मॅटर करत नाही. परंतु विद्यार्थी मित्रांनो, याचा अभ्यास करणं महत्त्वाचं असतं. तर ही जी भरती आहे ती महानगरपालिकेमध्ये सुद्धा येणार आहे. महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षकाचे पदे आहेत, त्याच्यानंतर एम पी डब्ल्यूचे सुद्धा पदे आहेत, त्याच्यानंतर नगर परिषदेमध्ये स्वच्छता निरीक्षकाचं पद आहे, त्याच्यानंतर आरोग्य विभागामध्ये पण स्वच्छता निरीक्षक आणि एम पी डब्ल्यूची पदं असतात आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आरोग्य पर्यवेक्षक नावाचं पद आहे, त्याच्यानंतर आरोग्य सेवक नावाचं जे पद आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या पदांची भरती याच्यामध्ये निघते. तर बघा, ही जी पदे आहेत यांचा जो सिलेबस आहे तो कोणता आहे आपण बघण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहोत आहोत तर याच्यामध्ये बरेच घटक आहेत, दोन तीन पार्ट आहेत. तर याच्यामध्ये पहिला जो भाग आहे तो सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भात, म्हणजे सार्वजनिक आरोग्यामध्ये कोणते घटक असतात त्याच्या रिलेटेड जो सिलेबस आहे तो याच्या भाग या भागामध्ये आहे. तर याच्यामध्ये बघा, पहिला जो भाग आहे तो आरोग्य सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची रचना कशा पद्धतीने असते, त्याच्यामध्ये प्रायमरी हेल्थ सेंटर, त्याच्यानंतर सब सेंटर, त्याच्यानंतर आरोग्य रुग्णालय इत्यादी घटकांचा समावेश होतो. त्याच्यानंतर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थाबद्दल आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या. तर आता नागरी स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये काय असतं तर जिल्हा परिषद असते, त्याच्यानंतर नगर परिषद असते, महानगरपालिका असते, नगरपालिका असते, अशा विविध घटकांचा याच्यामध्ये समावेश होतो. तर याच्यामध्ये आरोग्य विभागाच्या एक जिम्मेदाऱ्या काय असतात याचे माहिती सांगितलेली जाते. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो संसर्गजन्य व असंसर्गजन्य आजाराचे विज्ञान. आता एम पी डब्ल्यू असो, आरोग्यसेवक असो, आरोग्य पर्यवेक्षक असो किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर असो, या सर्व पदांना बघा जे संसर्गजन्य रोग होत असतात किंवा असंसर्गजन्य रोग असतात याच्याविषयी माहिती असणं गरजेचं असतं. त्यासोबत त्याची कारणे, त्याच्यावर नियंत्रण कशा पद्धतीने करायचं आणि त्याच्यावर उपचार कोणत्या पद्धतीने करायचं याची बेसिक माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे वेगवेगळे आजार आहेत त्या आजाराचे प्रसारण कशा पद्धतीने होते, त्याचं नियंत्रण कोणत्या पद्धतीने करायचं, फवारण्या कशा करायच्या, एखादा आजार एखाद्या साथीचा जर प्रादुर्भाव एखाद्या ठिकाणी झालेला असेल तर तो नियंत्रणात कशा पद्धतीने आणायचा याची माहितीसुद्धा याच्यामध्ये सांगितली जाते. त्याच्यानंतर बघा, जनजागृती आणि व्यवहार विज्ञान आरोग्य शिक्षण. तर बघा, हे जे सर्व रोग आहेत, हे हे जे रोग आहेत त्यांचं नियंत्रण आपण बऱ्यापैकी जनजागृती करून करू शकतो. त्याच्यानंतर प्रत्येक जो रोग आहे त्या रोगाचं जे आरोग्य शिक्षण आहे किंवा वैयक्तिक स्वच्छता, वैयक्तिक काळजी कशा पद्धतीने घ्यायची या घटकाची जर माहिती आपण समाजाला जनजागृती करून दिली तर हा बऱ्यापैकी घटक क्लिअर होऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या गरोदर माता असतात ते ज्याला आपण एन सी मदर असं म्हणतो, त्याच्यानंतर स्तनदा माता असतात, त्याच्यानंतर जे लहान बालकं असतात त्यांचं जे लसीकरण वगैरे असतं, त्यांचं जे विविध घटक पाहायचे असतात त्याच्याविषयीसुद्धा माहिती आपल्याला या घटकामध्ये घेणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर बघा पुढचा जो घटक आहे तो पोषण. तर मातांचं पोषण, त्यासोबत जे शून्य ते पाच वर्ष वयोगटातील बालक आहेत त्यांचं पोषण कदा कशा पद्धतीनं करायचं याच्याविषयीसुद्धा माहिती या पोषण घटकामध्ये असते. त्याच्यानंतर लहान बालकांचं लसीकरण, त्याच्यानंतर ए एन सीच्या मदर असतात त्यांचं लसीकरणसुद्धा करण्याच्या ज्या स्टेप असतात, कुठली लस कुठल्या बालकाला द्यायची, किती महिन्यानंतर द्यायची, त्याच्यानंतर ती लस कुठं द्यायची याविषयीसुद्धा माहिती आपल्याला या घटकामध्ये अभ्यास करावे लागणार आहे. त्याच्यानंतर वैयक्तिक स्वच्छता. बघा वैयक्तिक स्वच्छतासुद्धा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण ज्यावेळेस आपण आपले लाईफस्टाईल जगत असतो त्यावेळेस जी आपली वैयक्तिक स्वच्छता असेल, शारीरिक स्वच्छता असेल ती महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बऱ्याच ज्या आजार आहेत, संसर्गजन्य आजार असतील किंवा संपर्कजन्य आजार असतील, हे आपण काय करू शकतो, वैयक्तिक स्वच्छतेच्या माध्यमातून आपण रोखू शकतो. त्याच्यानंतर बघा पुढचा घटक आहे घटक आहे तो प्रथमोपचार. एखादा बेसिक आजार झालेला असेल किंवा एखाद्या वेळेस कुठं दुर्घटना झालेली असेल, अपघात झालेला असेल तर अशा वेळेस जर प्राथमिक जो उपचार असतो आपण त्या रुग्णाला द्यायचा असतो. आपण आरोग्यसेवक असाल किंवा एम पी डब्ल्यू असाल किंवा यदा कदाचित जर सॅनिटरी इन्स्पेक्टर जरी असेल तर आपल्याला ते देणं गरजेचं असतं. त्यामुळे प्रथमोपचाराविषयी माहिती या घटकामध्ये आपल्याला शिकायची असते. त्याच्यानंतर जनसंख्या <clears throat> व जनसंख्यिकी विज्ञान, तर याचासुद्धा बराच प्रभाव प्रभाव हा आपल्या आरोग्यावर होतो. कारण जनसंख्या वाढल्यानंतर या ठिकाणी सरकारचं लक्ष प्रत्येक व्यक्तीवर देणं कठीण जातं आणि जनसंख्या जे विज्ञान आहे, जनसंख्येच्या माहितीचं आपल्याला ज्ञान असणंसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो जन्म मृत्यू कायदा आणि महत्त्वपूर्ण सांख्यिकी. तर जन्म नोंदणी असतील, त्याच्यानंतर मृत्यू नोंदणी असतील, याची जी आकडेवारी आहे तीसुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं आपण लोकसंख्येचं नियोजन करू शकतो आणि उपचारसुद्धा रोगांवरती करू शकतो. त्याच्यानंतर जे वेगवेगळे आ आरोग्याचे कार्यक्रम असतात आणि एखादा रोग आल्यानंतर बघा आरोग्याच्या विविध कार्यक्रम होतात, विविध मोहिमा आखल्या जातात. या मोहिमा कधीपासून चालू झाल्या, कशा पद्धतीने या अस्तित्वात आल्या आणि त्या मोहिमेअंतर्गत कोणतं रोग निवारण करण्यासाठी काय केलं जातं याच्याविषयी माहिती ही राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत येते. त्याच्यानंतर पुढे जो आहे तो महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट मधील आरोग्य व स्वच्छतेच्या तरतुदी. तर हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ज्यावेळेस आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावर जॉईन होतो त्यावेळेस आपल्याला ह्या ज्या महानगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषदा आणि औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे जो पासष्टचा अधिनियम आहे तो त्याच्यातील ज्या तरतुदी क आहेत त्या माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पर्यावरण संवर्धन, तर पर्यावरण संवर्धन कशा पद्धतीने करायचा, घनकचरा व्यवस्थापन कसं करायचं. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे सफाई कर्मचारी आणि त्यांच्या आवश्यक सुरक्षा साधने व व्यवस्थापन. तर जे सफाई कर्मचारी असतात ते कोणत्या साधनाने या ठिकाणी सफाई करतात, आपण कोणत्या साधनांचा पुरवठा त्यांना केला पाहिजे किंवा हाताने जे मैला उचलणारे कर्मचारी असतात त्यांना कोणते प्रोटेक्शन दिले पाहिजे, त्याच्यानंतर कोणत्या साधनांचा पुरवठा केला जातो या माहिती याचीसुद्धा आपल्याला माहिती याच्यामध्ये दिली जाते. त्याच्यानंतर आरोग्याचा जो भाग आहे तो संपल्यानंतर बघा हा जो महत्त्वाचा घटक आहे तो स्वच्छता व्यवस्थापन. आपण मगाशी जो बघितलेला आहे घटक तो सर्व पदांसाठी या ठिकाणी आरोग्याचा लागू होतो. परंतु आता जो घटक पाहणार आहोत तो बऱ्यापैकी आपल्याला महानगरपालिका, नगर परिषद किंवा ज नगरपंचायतीमध्ये आपण जर सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून जर या ठिकाणी जॉईन झालो तर आपल्याला हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण सॅनिटरी इन्स्पेक्टरचं बऱ्यापैकी कार हे घन कचरा व्यवस्थापनाशी किंवा स्वच्छतेशी संबंधित असतं. तर याच्यामध्ये बघा कुठले घटक आहेत, तर स्वच्छता निरीक्षकाच्या जबाबदाऱ्या. तर आपण स्वच्छता निरीक्षक म्हणून जॉईन झाल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत हे आपण त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षकाचं मुख्य कार्य हे असतं की घनकचरा व्यवस्थापन, त्याचं नियमन करणं हे आपलं काम असतं. त्यामुळे याच्यामध्ये हा घटक शिकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे तो जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन. बघा कचऱ्याचे वेगवेगळे प्रकार असतात, जसं की जैववैद्यकीय कचरा असतो, त्याच्यानंतर ओला कचरा, सुका कचरा यांचं वेगवेगळ्या ठिकाणी साठवणूक करणे, त्याचं व्यवस्थापन करणे या घटकांचा समावेश याच्यामध्ये होतो. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ सर्वेक्षण. तर भारत सरकारने जे स्वच्छ भारत अभियान राबवलेलं आहे ते अभियान आपण लोकांकडून कसं राबवून घ्यायचं किंवा ते राबवत असताना आपल्या जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या याच्याविषयी माहिती या घटकामध्ये देण्यात येत आहे आलेली असते. त्याच्यानंतर शहर स्वच्छता आराखा आराखडा कसा राखायचा, शहरामध्ये स्वच्छता कशी ठेवायची, त्याचं नियोजन कसं करायचं याची माहिती याच्यात असते. त्याच्यानंतर ज्या गटारे वगैरे असतात, शौचालय असतात, ते कशा पद्धतीने बांधायचं, त्याचा नियम काय आहेत, किंवा जे मलजल असतं गटारेमधील ते कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट लावायची, सांडपाण्याचे नियोजन कसे करायचं याच्याविषयी पण माहिती आपण या घटकामध्ये शिकतो. त्याच्यानंतर ज्या यात्रा असतात, शिबिरे असतात, त्याच्यानंतर जे सण असतात, या सण झाल्यानंतर कशा पद्धतीने स्वच्छता ठेवायची. समजा एखाद्या ठिकाणी यात्रा असेल तर यात्रा झाल्यानंतर बरेच त्या ठिकाणी अस्वच्छता निर्माण होते किंवा कुंभमेळे असतील, त्याच्यानंतर सण असतील, तर अशा वेळी भरपूर कचरा निर्माण होतो. तर या कचऱ्याचं नियोजन कसं करायचं, विल्हेवाट कशी लावायची याच्याविषयी माहिती याच्यामध्ये सांगितलेली असते. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ते कचऱ्याच्या विविध स्रोत स्रोताचे नियोजन आणि संकलन. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो ई कचरा, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा. तर बघा, जो ई कचरा म्हणजे इलेक्ट्रॉनिक कचरा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल असतील, इलेक्ट्रॉनिक संसाधने, साधने, गॅजेट्स असतील, अशा प्रकारच्या कचऱ्यांची विल्हेवाट कशा पद्धतीने लावायची. त्याच्यानंतर घरगुती जो धोकादायक निर्माण होणारा कचरा आहे त्याची विल्हेवाट कशी लावायची याच्याविषयीसुद्धा आपल्याला माहिती घ्यायची असते किंवा अभ्यास करायचा असतो. त्याच्यानंतर आपण कंस्ट्रक्शन साईट जे असते, बांधकाम, याच्यावर पडणारा जो वेगवेगळा कचरा असतो, ढिगारा असतात, ल लाकडे असतात, त्याच्यानंतर विविध प्रकारचे घटक असतात, त्याची विल्हेवाट कशी लावायची याची माहितीसुद्धा याच्यामध्ये असते. त्याच्यानंतर ओला कचरा कसा जिरवायचा याचे तंत्रज्ञान या ठिकाणी आपण आपल्याला शिकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हाताने मैला उचलणाऱ्या कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध करणे व त्यांचे पुनर्वसन करणे अधिनियम दोन हजार तेरा तेरा. तर याच्यामध्ये काय होतं, तर आधी जो महिला आहे तो किंवा ज्या स्वच्छता क करणारे जे कर्मचारी आहेत ते काय करायचे, हाताने जो मैल मैला आहे किंवा घाण आहे किंवा कचरा आहे तो उचलायचे. पण यामुळे व्हायचं काय की त्यांना बरेच संसर्गजन्य आजार व्हायचे, त्यातून त्यांचा मृत्यूसुद्धा व्हायचा. त्यामुळे आता हा जो हा जो कचरा आहे तो मशीनच्या सहाय्याने उचलणे किंवा यंत्राच्या किंवा दिलेल्या साधनांच्या सहाय्याने उचलणे बंधनकारक आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात हा जो नियम आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर घ घरगुती कचरा कसा असतो, त्याचं जे नियोजन कसं करायचं, कंपोस्ट खत कशा प्रकारे काय करायचं याची माहिती दिली आहे. त्याच्यानंतर आपला नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका या क्षेत्रामध्ये जे उन्हाळ कुत्रे असतात यांचासुद्धा नागरिकांना त्रास होतो. कधी कधी ते कुत्रे त्यांना चावतात. ज्या जनावरं आहेत ते जनावरंसुद्धा गाई असतील, म्हशी असतील, या रिकामे फिरत असतात, त्याचा वाहतुकीमध्ये त्रास होतो. त्यासोबत बऱ्याच नागरिकांना याचे नुकसानसुद्धा होते. त्यामुळे या घटकांचा अभ्यास करणंसुद्धा याच्यामध्ये गरजेचं आहे. तर पुढील जो घटक आहे तो तिसऱ्या प्रकारचा आहे, तो पर्यावरण संद संदर्भामध्ये आहे. तर जो पर्यावरण आहे त्या पर्यावरण संवर्धनाचे, संरक्षणाचे जे कायदे आहेत ते याच्यामध्ये सांगितले जातात. त्याच्यानंतर पर्यावरणाची जी स्थिती आहे, पर्यावरण कसं झालेलं आहे, खूपच दूषित आहे का, जे हवामान आहे ते चांगलं आहे का, हे पण पाहणं याच्यामध्ये गरजेचं आहे. त्यासोबत महाराष्ट्र केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका पर्यावरण संतुलनासो शी निगडीत काय आहे ते पण याच्यामध्ये सांगितलं जातं. त्याच्यानंतर एन जी टी म्हणजेच नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल कायदा काय आहे, त्या कायद्याअंतर्गत कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं याची माहिती या घटकामध्ये सांगितली जाते. त्याच्यानंतर हे जे सगळे बेसिक घटक झाल्यानंतर पुढचा जो घटक आहे तो स्वच्छता निरीक्षक, एम पी डब्ल्यू किंवा आरोग्य सेवक किंवा आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक या पदासाठी जे टे पदे आहेत त्याच्यासाठीची टेक्निकल तंत्रज्ञानाचा वापर आपण आपल्या जॉबमध्ये कशा प्रकारे केला जाऊ शकतो, कशा पद्धतीने करायचा असतो याच्याविषयी माहिती या घटकामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यामध्ये भौतिक भौगोलिक माहिती प्रणाली, जिओ टॅगिंग कशा प्रकारे करायचं, त्याच्यानंतर तंत्रज्ञानाचा उपयोग करून जो मंथली रिपोर्ट असतो ज्याला आपण मंथली अहवाल म्हणतो तो कशा पद्धतीने टाईप करायचा, सादर करायचा, त्याच्यानंतर क्यू आर कोडिंग कसं करायचं, R F I D radio frequency आयडेंटिफिकेशनचा use कसा करायचा, त्याच्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण ए I technology म्हणतो म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन इंटेलिजंट म्हणतो, तर याचासुद्धा आपण वापर आपल्या का कामकाजामध्ये कशा पद्धतीने करायचा किंवा ड्रोन सिस्टीम आहे त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा, रोबोटिक्स तंत्रज्ञान आहे याचा वापर कसा करायचा, याच्याविषयी सर्व घटकाविषयी माहिती सांगितलेली असते. त्यासोबत शेवटचा जो घटक आहे तो महाराष्ट्रातील नागरी प्रशासनाचं ज्ञान. तर आता जे नागरी प्रशासन आहे महाराष्ट्रामधील ते कशा पद्धतीने काम करतं, त्याचे जे स्तर कशा पद्धतीने असतात, त्याचे जे स्तर आहेत त्याच्यामध्ये दुय्यम स्तर कोणता, पहिला स्तर कोणता, मध्यम स्तर कोणता, ते सर्व माहीत असणं गरजेचं असतं. जसं की ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषदेचं असेल, यांचं कार्य जे आहे ते कशा पद्धतीनं चालतं, कुठला घटक हा कुठल्या कार्यासाठी संबंधित असतो याविषयी सर्व माहिती सांगितलेली असते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो सिलेबस आहे तो खूपसा अवघड नाही परंतु अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा सिलेबस आपण बघितला तर बराचसा मोठा सिलेबस आहे. त्यामुळे आतापासूनच पुढे येणाऱ्या भविष्यामधील ज्या भरती आहेत त्याचं नियोजन करून आपण अभ्यास करणं गरजेचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण स्वच्छता निरीक्षक या पदाचा आणि आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांचा जो सिलेबस आहे, ज्याची जी भरती येणार आहे महानगरपालिका, नगर परिषद, आरोग्य विभाग आणि जिल्हा परिषद याच्यामधील जी भरती आहे याचा जो सिलेबस काय असणार आहे याच्याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. सोबतच आपल्या मनामध्ये स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असल्यास ते आपल्या आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून असे प्रश्न विचारू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.